आत्या म्हणजे माझी आत्या आणि शिवची
आत्या नाही, माझी नाही यायची, आवडत नाही मला.
का बरं?
ते गाणे
कस काय कसं काय का बरं का नाही आवडत?
ते नाही आवडत.
आई का नाही आवडत तुला?
मला परत आवडते.
प्रगती आई आवडती?
हा हा.
होय. हे बघ.
हे काय
होय. तात्या आले. शंभू आलाय, शंभू.
मला खोकला सिंगम खाय, तुला सिंगम खायचं का? ते आलो मी.
परत देतो. हरवलं नाही की हातात आहे, बघू दाखव. तुझी शाळा खूप छान आहे रे. शाळेत जाऊ आपण हा ॲडमिशन घ्यायला स्कूलमध्ये.
हा हा खूप नाही चालेल.
मग शाळेत इमॅन्युअल इमॅन्युअल स्कूलमध्ये जायचं आहे आज ॲड ॲडमिशन घ्यायला, माहिती आहे का?
हा खूप नाही खूप नाही
बघ ना आता तुला स्कूलमध्येच नेणार आहे. शाळेत नाही, शाळेत नाही, स्कूलमध्ये.
चालेल.
चल,
मला वन टू येत ना.
येत आहे का?
तू पाय सारत नाही पुढं वन टू येतं काय?
पाय पहिलं बूट घाल बाळा, आपण जाऊन येऊ, ॲडमिशन बघून घेऊ. हा,
बट्टे का?
तिथं खेळतो का आता घसरगुंडी? थांब, आज आपण ॲडमिशन घेऊ ना. <laughs> ये तुझ्या स्कूलमध्ये. त्याला म्हटलं स्कूलमध्ये जायचंय, नाही म्हटलं शाळेत जायचंय. हां, बालवाडी तर बंद आहे. हम्म. नाही आता ते हे चालू आहे ना त्यांचं संप.
तुम्ही पण खेळा.
मी नाही, मी मोठा आहे ना, तू खेळ ना, तू छोटा आहे. घसरगुंडी छोटी आहे ना, मग खेळ.
बारीक.
दाखव कसं खेळतो. तुझ्या स्कूलमधली आहे ना घसरगुंडी? होय, तुझ्या स्कूलमधली घसरगुंडी आहे ना? हां, कसं खेळतो? <laughs> भारी आहे ना? होय, तुला यायचं नाही इथं स्कूलला? रोज येणार ना? हे असं वरती करायचं. बसतो का?
नाही.
बस की.
Yes, I will.
बर, त्याच्यावर खेळ.
त्याला असं काय
हो आलं. ये वर, ये वर. तुझा मित्र आलाय बघ. हे बघ इथं तुझा मित्र आलाय. <laughs> तुझा मित्र चाललाय बघ.
अरे तिकडे येतोय.
बर ये. आला का? ये लवकर.
ते दडलं गुंडा.
हा हा. <laughs> आता आपण ऍडमिशन घेऊ, चला.
नाही.
मग खेळ तुम्ही, घेतो ऍडमिशन.
खोकला सॉस, खोकलाच ना खोकला सिंगम खाय तुला सिंगम खायचं का?
खोकल्याचा चिंगम <laughs> खायचंय की, कुठून आणतो आता?
हा. दुपारी.
तुझी शाळा खूप छान आहे रे, झाडं, निसर्गरम्य वातावरण आहे ना?
पान आहे पान. हा, पान आहे.
हो. नाही वय. मित्रांनो, आपण आत्ता शिवचं ॲडमिशन घेऊन आलेलो आहे आणि आता आपण जेवण करूयात. आणि जेवणामध्ये मस्त छान कुस्कुरा आहे, कुस्कुरा म्हणजे चपाती आपली असते ना, ती काल रात्री जेवण कमी झाल्यामुळे तशी शिल्लक राहिली आहे, म्हणून हे चपातीचं बारीक चुरून त्याच्यात मसाले वगैरे टाकून, शेंगदाणे टाकून, मस्त लसूण टाकून कुचकुरा केलेला आहे. आणि हा आहे राईस, आपला भात. मस्तपैकी जेवण करून घेऊयात. काय करू?
चालू करायचे मला.
चालू त्याला सेल नाही ना. हे बघ.
हे काय?
ऐ!
काय?
पाडली, फुटल ना, असं नाही पाडायचं बाळा, फुटते मग ती खराब होते माहिती आहे का? त्यात सेल नाही बाळा, सेल
हे काय हे?
सेल हाय, पण थांब जरा, मी चालू करून देतो तुला. हा.
हा.
आणि मित्रांनो बघा, शिवचं एक आधार कार्ड ते सापडत नव्हतं. आधार कार्डचे झेरॉक्स सापडण्यात सापडण्यात अख्खा पसारा तसाच झाला.
शिवप्रसाद शिंदे. शिवप्रसाद शिंदे. शिवप्रसाद शिंदे.
हा,
शिवप्रसाद शिंदे.
शिवप्रसाद शिंदे.
हा.
हा, शिवप्रसाद शिंदे याचा आधार कार्ड बाळा मित्रांनो आपल्याला सापडत नव्हतं, त्याच्यामुळं हा पसारा झालेला आहे. आणि शिवनी आत्ताच इथून हे एक मशीन काढलेलं आहे आणि लेझर डिस्टन्स मशीन आहे मित्रांनो हे. तर शिवला चालू करून देतो तुला, थांब बाळा, तोपर्यंत जेवण झाल्यावर करू हा, नाहीतर खराब होते ते, फुटते.
मला चालू करायचे.
आता बघितलं ना, पडलं होतं,
कसे?
मग आता बघितलं ना तू कसं पडलं होतं. बरं, तू दादा उद्यापासून शाळेत जाणार आहे का नाही?
कसे?
खरं खरं सांग. होय Shiv, शाळेत जाणार आहे ना?
हा.
बघू इकडे सेल परत देतो.
ते आलो मी.
<laughs> हरवलं नाही की हातात आहे, बघू दाखव. हा, thank you. आता तुला आहे ना, तू मला खरं खरं सांग, उद्यापासून शाळेत जाणार आहे ना तू?
हा, जाणार आहे.
तिथं काय काय तुला खेळायला?
घसरगुंडी.
हा,
गावाला पण आहे.
काय आहे?
गाव गावाला पण आहे मस्त.
गार्डन गावालाच आहे आपल्या, आणि गार्डन आहे का?
हा. हा.
होय, चालते चालते, जाऊ आपण उद्यापासून शाळेत. हा, काय काय मॅडमने काय काय घेऊन बोलवलं माहिती आहे का तुला?
हा.
एक पाण्याची बॉटल, एक टिफिन आणि एक नोटबुक आणि एक सिस पेन्सिल.
हा. हम्म. हा. हा.
ठीक आहे.
हा.
हा, आता आपण जेवू ना. तू काय खातो?
समजावी.
खा मग,
तुम्हीच खावा.
मी पण खाणार आहे.
ए, अंगावर आलंय ते.
माझ्या अंगावर आलं.
हे हे काय येतं?
हां,
फॅन फटी गेलं.
हे फॅनवर गेले खाली.
चालू करा.
हां करू, खाली खाली घे.
हे स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ महाराज, साईबाबा.
हं.
खाली घे की खाली, भिंतीवर खाली खाली
थांब. हे हे काय? हे कसे?
खाली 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 खाली.
हे कसं बंद करायचं?
ऑफिसला चाललोय.
मग मला पण जायचं.
काय
मला पण जायचं वापसला.
काय करणार तू येऊन बाळा?
मला काम करायचंय.
हो ना, येतं तुला?
हं. हा.
मग तू आता किती मोठा आहे का छोटा आहे?
अं, मोठा आहे.
होय,
हा.
हो का, बरं बरं, तुला नेतो हा, एक दिवस नक्की नेतो.
हा. हा.
हा हा,
मी आता मोठा झालो.
मग काय करायचं आता मोठं झालं तर?
आणि मला वापसला जायचं.
होय, नको ना,
हा. का?
अजून छोटा आहे ना तू.
नाही, नाही सोडत.
मग छोटाच आहे.
नाही.
हो, बूट घालता येतोय तुला?
नाही. हा येते.
घाल की मग. आ, छान, व्हेरी गुड. हा, तसं पकडून घाल. हा, कसलं नाव?
नाव शिवप्रसाद शिंदे.
कुठं पाठवायचे?
वापिसला.
हा,
वापिसला.
ऑफिसला नाव पाठवायचे.
हम्म.
पहिलं बूट घाल ना.
मलाच नाही येत. वापिसला जायचं आपल्याला. मला दोघं जाऊ आपण.
होय, ऑफिसला का?
हा.
मीच जातो ना एकटा.
आणि मला
तुला इकडं का?
नको. मला मला ऑफिसला जायचंय आता.
पण काय करणार तू ऑफिसला येऊन?
मला ना अं, मला ना अं,
तात्या आले. शंभू आलाय, शंभू.
मला जायचं शंभूला.
होय, बर बर, जा.
हा. काका.
तातिया दादा आहे ना?
नाही, ते शंभू आहे.
तू त्याचा दादा आहे ना?
हा.
मग
मला
हे thank you.
Thank you. मी बरोबर जाईल.
आता आता तात्या बरोबर जायचंय.
हा.
बर,
हा.
उघडता येतं तुला?
आलं.
हात काढ, हात काढ, हात बाजूला घे, उघड. अरे वा, उघडलं की. <laughs> चला, चप्पल कुठे? बूट
हा?
आहे का? बूट
नाही चप्पल.
च- चप्पल आणली का?
हा.
हो का?
ती पाण्याची कळशी ने रे Shiv, आणि सकाळी येताना पाणी घेऊन ये. पाणी नाही बरं का सकाळी उद्या तुला प्यायला.
पाणी नाहीये.
बर, पाणी घेऊन येऊ आपण. हा, चल,
ती कळशी घे, हे हे घे, पिश पिशवी ने.
पिसू पिसू.
हा, सावकाश.
आणि इकडे बाहेर चल. चलो,
मला
घाल
डोक्यात टोपी घाल.
चेन लाव, चेन लाव, चेनवर वड, चेनवर वड.
नको, मला गरम होत, मला गरम होत आहे.
मग गार लागते. चेनवर वड, गार लागते. अरे गरम नाही, गार लागते. चेनवर वड.
नाही, गरम होत आहे.
हा,
ते कोणाची आली रे गाडी?
ठीक आहे.
हा,
ती दादाची.
ब्लॅक
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? <laughs> शिवला हसायला येते मी नमस्कार म्हणल्यावर, <laughs> आहे का नाही Shiv? आणि आता आपण आहे ना मस्तपैकी पाणी भरून घेऊयात.
ब्लॅक ते कसं काय लागली? ब्लॅक ते कसं काय लागली?
तर आता ही कळशी फिल्टरवर भरून घेऊयात
आणि मला नाही जायचं वाटतं करत.
अशी.
नाही नाही जायचं वाटतं करत.
हा, आता हे ह्याला खाली काहीतरी स्टँड लावायला लागेल मित्रांनो. सगळं पाणी खाली चालतंय, पाणी खाली चाललंय ना.
का
तर आता लावलेलं आहे खाली साबणाचा स्टँड लावलेला आहे मित्रांनो. आता मस्त पाणी पडतंय त्याच्यात बघा व्यवस्थित.
घड्याळ घड्याळ
हा, गाड्या कोणाचं?
आईचं.
आईचं आहे.
हा, कसलं आहे बघा.
मग ठेवून दे, फुटलं तर आई मारेल बर का आपल्याला.
नाही,
हा, मारते मारते.
हे बघा कसलं आहे बघा.
कस असं का? हा, छान. ठेवून दे, ठेवून द्या, ठेवून द्या.
नको. नाही जायचं. काय
माझं घड्याळ बघ कसं आहे, बघ दिसतंय का?
कोणी आणलंय?
मीच आणलं, आईने आणलंय, आईने.
मला का नाही दिलं?
अरे आईने आणलंय, मी नाही आणलं, आईने आणलंय.
आईनी का?
हा,
हा,
दात किडलेत रे शिवचे, दात किडलेत रे. ई दात किडलेत. ई दात घासत नाही ना तू?
नाही दिलंय. घासतो.
सकाळी घासतो ना?
हा, सकाळी नाही, आत्ता.
आणि रात्री? हं, रात्री घासतो का आत्ता?
हा,
हा, मग आत्ता पण घासायचे जेवल्यावर काय. हा, मग कसं होते दात स्वच्छ. हा, किडत नाही मग, है ना?
नाही, पोटात भाऊ होतोय
कशाने?
ते दाणा खाल्ल्यावर.
दाना?
हा,
कशाचा दाना?
ते
काय ते?
वनास वटाणाच.
होय, वाटात फॅन नको, थंडी वाजते आज, थंडी आहे ना
फॅन लावा. कुठं?
इथं.
हे कोणती शर्ट आहे?
माझं आहे,
कोणसे
मी घेतलाय नवीन.
कोणसी आहे ती?
ही ना, हे कुठले आहे बरं? मफ्तीचे वाटतं मला, असं वाटते. नाही नाही, मफ्तीचे नाही, हे नवीन ब्रँड आहे. <laughs>
आणि आणि वापस से.
ऑफिसची?
हा
ऑफिसची नाही ही. ही मस्त लग्नाला वगैरे घालून जायला घेतलाय शर्ट मस्त छान. ही पॅन्ट घेतली छानपैकी, हे बघ छान आहे ना.
हा, दुसरं पण घेतली का?
हम्म, घेतली ना.
आणि अजून घेतली का?
हो.
का
मित्रांनो कमेंट करून सांगा कसं वाटतोय मग माझा शर्ट आणि पूर्णच ड्रेसिंग. आणि Shiv Shiv बघा, शिवनी जुनी कपडे घातलेत. हे हे
नाही जरा की घातलंय.
जर्किंग घातले का?
हा
आणि आतमध्ये शर्ट आहे का?
हा
कोण आहे दाखव.
या
या नाही आता असं ह्याच्यात शर्ट कुठे दाखव ना. आतमध्ये आहे का आतमध्ये शर्ट दाखव.
थांब,
अयो आहे की. आता वर घे, वर घे, वर घे. हा छान, हो दिसलाय की.
दिसलं ना? <laughs>
<laughs> तर आता पाणी आहे ना अर्धच भरलेलं आहे, आपल्याला द्यायचं आहे आत्याला सकाळी. तिला पाणी नाही आहे घरी प्यायला, म्हणून आपण फिल्टरचं पाणी तिला देऊयात नेऊन.
का वाजतंय? का वाजतंय?
आणि हे केलं चालू, हे मशीन झालं आता चालू.
का वाजतंय? हे वाजतंय का?
आता याच्यातून पाणी हळूहळू फिल्टर होऊन येईल खाली.
हे वाजतंय? हे वाजतंय काय पप्पा? हे वाजतंय
हे नाही, हे बघ, हे वाजते, हे नाही वाजत, हे बघ हे वाजते फिल्टर. कळलं का?
हे नाही, हे वाजतंय का?
त्यात पाणी भरायचं ना आपल्याला.
हे वाजतंय
नाही नाही, फिल्टर वाजते ते नाही, ते फ्रीज आहे.
हे का?
हा हे हे वरचं, हा हे वाजते. इथून आवाज येतोय बघ, इथून ह्या मशीन मधून, कळलं का? ते फिल्टर मधनं आवाज येतो, समजलं? आता फिल्टर होते त्याच्यातनं, हळूहळू पाणी येईल त्याच्यातनं खाली.
हा
तर बघा थोडं थोडं आता पाणी फिल्टर व्हायला चालू झालेलं आहे आणि याच्यातनं पाणी मस्तपैकी याच्यात कळशीमध्ये येत आहे.
बस कुठं आहे? बस कुठे पाहिजे? बस कुठे आहे?
तर आपण ही अख्खी पूर्ण कळशी भरून सकाळी आईला देणार आहोत. आईला म्हणजे Shiv, शिवाईला आत्याला आई म्हणतो, म्हणून मी म्हटलं की आईला देणार आहे, पण आपल्याला द्यायचं कोणाला? आत्याला. आत्या म्हणजे माझी आत्या आणि शिवची
आत्या नाही, माझी नाही यायची, आवडत नाही मला
का बरं?
ते गाणे.
कस काय कसं काय? का बरं का नाही आवडत?
ती नाही आवडत.
आई का नाही आवडत तुला?
हम्म, मला परत आवडते.
प्रगती आई आवडती?
हा.
होय.
हा.
आणि बाळू आई नाही आवडत का? बाळू आत्या?
नाही.
होय. अजून अलका आत्या?
अलका नाही.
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 <laughs> मित्रांनो बघा, आई का आई का आवडत नाही म्हणतो, बाळू आत्या का नाही आवडत? कारण दिवसभर आई त्याला घरात ठेवती आणि थोडंफार डोंगराला फिरायला नेती आणि इथं दुसरीकडं काय त्याला खेळायला वगैरे चान्सच भेटत नाही, बाहेर सोडतच नाही. पडला काय?
नाही. हे हे तुमचं आहे का?
आणि इथं असला ना नाही ते मावशीचे. आणि इथं असला ना घरी की मग मस्त त्याला इकडं तिकडं फिरायला भरपूर मोठी जागा आहे ना, हॉल आहे मोठा, त्याच्यानंतर किचनमध्ये पळतो, हॉलमध्ये पळतो, तिकडं पलीकडं तात्यांकडं पळतो, बेडरूममध्ये.
नाही गार्डन मध्ये.
कुठल्या गार्डनमध्ये?
त्या खालच्या.
खालच्या गार्डनमध्ये?
हा.
होय.
हा, तिथं गार्डन आहे ना, मग अशी खेळ होता ना तसं.
होय. बर. हां हां, असं आहे का?
हम्म.
बर ठीक, ओके. <laughs> किती बोलायला शिकलाय बघा Shiv, इतका बोलतो ना आजकाल, त्याला लय बोलायला यायला लागले.
हे हे अगरबत्ती आहे.
<laughs> अगरबत्ती नाही, काडीपेटी आहे अगरबत्ती पेटवायला.
नाही, ते अगर- हे अगरबत्तीच आहे.
हम्म. मग तेच की त्याला काडीपेटी म्हणतात, कळलं का? अगरबत्ती म्हणजे अगरबत्ती पेटवण्यासाठी असते.
हे पण नाही का?
मग ती काडीपेटी, अगरबत्ती मोठी असते लांब, ती काडीपेटी, काडीपेटी आहे ती.
ही
अगरबत्ती माहिती आहे ना तुला, अशी लांब असती.
इथं ते आहे.
हम्म.
होय.
जा की खाली,
उर-
जा खाली.
होय. एक
छान आहे ना?
चला.
Thank you. I पडलं.